नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना आहे. ही सूचना तुम्हाला अर्जंट पाहायला भेटणार आहे आणि ही सूचना जी आहे तुम्हाला शेवटपर्यंत बघायची आहे. तुम्हाला दिवाळी बोनस किती भेटणार आहे आणि ते कोणत्या महिलांना भेटणार आहे, तसेच तुम्ही जर ही चूक केली तर तुम्हाला भेटेल का नाही भेटेल, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. विशेष सूचना आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, नाहीतर तुम्हाला यामधलं काहीच कळणार नाहीये. तुम्हाला मी सगळं सत्य सांगणार आहे. यासोबतच दिवाळी बोनस कोणाकोणाला भेटणार आहे, कोणाकोणाला नाही, यानंतर मात्र सरकारचा GR निघाला का, किती रुपयाचा निघाला, सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. मात्र त्या अगोदर बघा, तुम्हाला भेटणार 5500 रुपयाचा दिवाळी बोनस. लाडकी बहिण योजना महिलांना मिळणार 5500 रुपयांचा दिवाळी बोनस. पैसे मिळवण्यासाठी या आहेत अटी. आता या अटी कोणत्या आहेत? तर अटी कोणत्या आहेत, शर्ती कोणत्या आहेत, 5000चा 5500चा बोनस नेमका कोणाला, मग जून जुलैचे ज्यांचे पैसे राहिले होते त्यांचं काय, या सगळ्या सविस्तर गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र काही दिवस झालं तुम्हाला सप्टेंबरचा लाभ भेटला आहे, अशी किती जण लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सप्टेंबरचा लाभ आणखीनही भेटला नाही, त्यांनी पहिले कमेंट करून सांगायची की सप्टेंबरचा आणखीनही भेटला नाही. मात्र जवळपास मॅक्झिमम 100% नाही जरी म्हटलं तरी 90% लोकांना सप्टेंबरचा लाभ भेटला आहे. मग आता कोणता लाभ राहिला आहे यांचा, तर ऑक्टोबरचा लाभ राहिला आहे. मग ऑक्टोबरचा लाभ कधी भेटणार, तर आता दिवाळीपूर्वी. दिवाळीपूर्वी कधी, तर आता 2 दिवसामध्ये भाऊबीजेची भेट भेटणार. म्हणजे किती, 5500 गोष्टी, 5500 रुपये भेटणार. आता समोर बघा, यानंतर मात्र बहिणींना मी तुम्हाला सगळं व्यवस्थित समजून सांगणार आहे. मात्र तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, अर्ध्या स्किप करताल फसताल, अर्ध्या स्किप करू नका. बघा, बहिणींना हप्ता देण्यासाठी केंद्र सरकारकडून निधी, म्हणजे काय, तर केंद्र सरकारकडून निधी आलेला आहे. केंद्र सरकार जे आहे आता राज्य सरकारला निधी देत आहे आणि राज्य सरकारकडून जे आहे लाडक्या बहिणींच्या दिवाळी हप्त्यासाठी केंद्र सरकारकडून निधीला मंजुरी, प्रत्येकी 3000 रुपये वाटप, म्हणजे 5500 प्लस 3000 रुपये जे आहे वाटप होणार आहे. तुम्ही म्हणता एवढी अमाऊंट कशी, तर मी तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. बघा, यानंतर मात्र लाडक्या बहिणींचे भाऊबीज जे आहे ओवाळणी 4500 रुपये आहे. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस जाहीर झालेला आहे आणि 4500 रुपये दिवाळी बोनस आहे. तुम्ही म्हणताल मग हे 4.5 कशी, तर मी तुम्हाला सांगणार आहे. 5500, 3000 रुपये आणि 4500 रुपये.
मग हे किती होतात? जवळपास हे होतात 8, 8 आणि 4 12 आणि हे 500 500 म्हणजे 13,000 रुपये तुम्हाला दिवाळीला भेटणार. भेटणार का? हो, भेटणार. कधीपर्यंत? भाऊबीजेला. कसे भेटणार हे तुम्हाला मी सांगणार आहे. पहिले व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अजितदादा सांगतात की लाडक्या बहिणींना भाऊबीजेला 4500 भेटणार. लाडक्या बहिणींसाठी जे आहे दिवाळी बोनस जाहीर झालेला आहे आणि ही ब्रेकिंग न्यूज आहे. 13,000 रुपयापर्यंत आपल्याला भेटणार. आता ह्यांचं काय म्हणणं आहे तर लाडकी बहिण योजना जी आहे सुरू झालेली आहे. लाडक्या बहीण योजनेच्या भाऊबीजची जी गिफ्ट आहे या दिवशी पैसे बँक खात्यात जे आहे तर जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींना 5500 रुपयाचा दिवाळी बोनस आहे. म्हणजेच काय तर 5500 रुपयाचा बोनस आहे. बोनस म्हणजे कसं तर एक्स्ट्रा रक्कम, एक्स्ट्रा एक्स्ट्रा म्हणजे किती तर जितकं एक्स्ट्रा देऊ शकते. म्हणजे काय असतं बोनस? बोनसचा अर्थ तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमची मंथली पगार आहे 12 महिन्याच्या 12 पगारी, तर त्याच्यावर एक जी पगार असते ती फ्री असते. याला म्हणतो आपण बोनस बोली भाषेत. ठीक आहे. मग हे बोनसचं स्वरूप वेगवेगळे असू शकतं. कोणी भांडे देतं, कोणी कपडे देतं, कोणी खायच्या मिठाया देतं, कोणी सुट्ट्या देतं. मात्र इथे लाडक्या बहिणीच्या केसेसमध्ये बोनस काय येणार तर फक्त पैसे येणार बोनस आणि मग आपल्याला 13,000 रुपयाचं बोनस भेटत आहे. मात्र एक गोष्ट आणखीन तुमच्या डोळ्याखालून जाणं आवश्यक आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना दिवाळी बोनसमध्ये काय कधी मिळणार आणि काय काय भेटणार तर बघा, एक स्कूटी भेटणार आहे. स्कूटी, मोबाईल आणि यानंतर मात्र 5500 प्लस कुकर भेटणार आहे. आता हे लोकसत्ताचं स्टिकर आहे. ठीक आहे. तर बघा, मी तुमच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी इथं आलो. ह्या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या खोट्या आहेत. या सगळ्या बातम्या खोट्या आहेत. मग सत्यता काय आहे? 5500 भेटणार का आणि जून जुलैचा हप्तेवाल्याचं काय आहे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. हे सगळं जे आहे ना हे फेक आहे. हे सगळं फेक आहे. बघा, लाडकी बहिण योजना दिवाळी बोनस, लाडक्या बहिणींना या दिवशी धमाका 3,000 2,500 रुपयाचं बोनस भेटणार आहे. मोफत मोबाईल फोनसुद्धा भेटणार आहे. म्हणजे काय तर जवळपास 13मध्ये हे 2,500ची आणि 3,000ची वर्गणी आपली बाकी होती. मग 13 आणि हे 3 16, 16 आणि हे 2,500 किती होतात तर 18,500पर्यंत ह्यांनी बोनस स्वतःच्या घरून जे आहे डिक्लेअर केलेला आहे. तर मी तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतो, पहिले तुम्हाला सांगणार आहे मी की तुम्हाला दिवाळीला खरंच बोनस भेटणार आहे का आणि किती भेटणार आहे. हे जे सगळे बॅनर लावलेले आहेत मी, हे बॅनर त्यांचेच आहेत जे तुमच्या भावनेशी खेळत आहेत. लाडकी बहिण योजना दिवाळी बोनस 3,000 रुपये मिळण्यास सुरुवात, सोबत गॅस सबसिडी सुद्धा भेटणार. यांनी तर गॅसची सबसिडी सुद्धा चालू केलेली आहे. बघा, ह्या गोष्टी मी तुम्हाला एकदा व्यवस्थित समजून सांगतो. आपल्याला किती रक्कम झालती, 17 रक्कम झाली, 17 का 18, त्या 18मध्ये परत आता हे 6000 पकडा. बघा, लाडक्या बहिणींची लॉटरी, दिवाळी बोनस जमा ₹6000, नवीन बदल, नवीन GR, म्हणजे GR सुद्धा बदल झाला. ठीक आहे, बाईनं सांगितलं, बाई म्हणली ₹6000 भेटणार, बाई म्हणली देव बोलले 6000 म्हणजे किती, 18 7 24,000पर्यंत आपल्याला भेटले. ठीक आहे, 24,000. थोड्या तरी लाजा बाळगायला पाहिजे ह्या क्रिएटर्स लोकांनी, थोड्या किमान किमान इतकं येड्यात काढायला नाही पाहिजे की प्रत्येकाच्या, ठीक आहे पैसा कमवा, सगळ्यांना कमवायचं अधिकार आहे, मात्र इतकंही येड्यात काढलं नाही पाहिजे की समोरच्या भोळ्या भाबड्या बहिणी फसल्या पाहिजे. तुम्हाला काय करायचं काय नाही हा तुमचा वैयक्तिक प्रश्न असतो, मात्र खेड्यापाड्यातल्या गरीब लहान महिला ज्या आहेत अशानं तुमचे व्हिडिओ बघतात, अशानं तुम्हाला सांगतात, विचारतात, मग तुम्ही त्यांचा एवढा गैरफायदा घेणार का? काहीच्या काही 24,000चं बोनस भेटणार म्हणजे 24,000पर्यंत लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरेंनी आणि गव्हर्नमेंटनी आपल्याला ऑफिशियली 1 रुपयासुद्धा मंजूर केलेला नाही आहे, हे लक्षात घ्या. ना कुकर, ना डुक्कर, ना काहीच नाही, ना स्कूटी, ना मोबाईल, ना चार्जर, ना काहीच नाही. मग हे सगळं काय चालू आहे, तर हे व्ह्यूजसाठी, थोड्या बहुत व्ह्यूजसाठी तुमचा माइंड जे आहे खराब करण्याचं काम चालू आहे. आज तुम्हाला हा व्हिडिओ दिसला तर तुम्ही ह्या 10 जणीला शेअर करा हा व्हिडिओ, कारण तुम्हाला या व्हिडिओमधून जे काही शिकायला भेटलं ते 10 जणीला शिकवा. कारण हे जे लोकांनी चालवलं आहे थोतांड, यांच्यामुळे काय होतं, अडाणी किंवा गरीब असलेले लाडक्या बहिणी असे ना या सगळ्या गोष्टीची वाट बघतात आणि त्यांचा भ्रमनिरास होतो आणि यावरून जे आहे सत्य काम करणाऱ्या आमच्यासारख्याला सुद्धा याचा त्रास होतो. त्यांच्यासोबत आमची गिनती होते आणि यांना फक्त TRP पाहिजे असतो, यांना फक्त पैसा पाहिजे असतो. या पैशासाठी हे सगळे खेळ चालू असतात. मात्र हे खेळ आता कुठेतरी थांबले पाहिजे, हे सगळे लबाडी थांबली पाहिजे. किमान पैसा कमवायचा तर कमवा दुसऱ्या मार्गाने, मात्र कोणाच्या भावनेशी नका खेळू. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जून जुलैच्या हप्त्याबद्दलची जी अपडेट आहे, ऑगस्ट जून जुलै, ती 4,500ची अपडेट अजून आली नाही. मात्र ज्यांचे फॉर्म पात्र झाले तर त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना एक हप्ता जे आहे सुरळीत टाकला आहे. मात्र हे 4,500 भेटणार का? तर हो भेटणार, नियमानुसार हे 4,500 तुम्हाला भेटणार. मात्र कधी भेटणार तर सरकारने अजून तरतूद केली नाही. पण एक बातमी आतली अशी आली की एकदा पूर्ण फॉर्म चेकिंग होऊन पूर्ण डाटा हातात आल्यानंतर मात्र हे उर्वरित मागचे पैसे पाठवणार. ज्या काही लाडक्या बहीण उर्वरित आहेत त्यांचे डाटा हातात येऊन सगळे पैसे एकत्र देणार. मग ह्या झाला प्रश्न मिटला. आता राहतो दिवाळी बोनस आहे का काही, तर बिलकुल दिवाळी बोनस नाही आहे. शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारनं पहिलेच 31,500 म्हणजेच जवळपास लाडक्या बहिणीचं 9 ते 10 महिन्याचं बजेट घातलेलं आहे. दिवाळी बोनस तर काय तुम्ही डोक्यात आणू नका, तुम्हाला 1,500 काय भेटणार नाही तर दिवाळी बोनसचे.
4 आणि 5चे तर फालतू गप्पा त्यांनी काही लावूच नाही. तुम्हाला आता पुढचा महिना बरोबर 8, 9, 10 तारखेच्या दरम्यान पडणार आहे. आता हाच होता आपला दिवाळी बोनस, एवढं लक्षात ठेवा. मात्र क्रिएटर म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे की कोणाच्या भावनेशी खेळलं नाही पाहिजे. तुम्ही लाडक्या बहिणीला प्रॉब्लेम काय होतो, तुम्हाला ज्या स्मार्ट मुलं आहेत तर ते तुम्हाला ओळखतात, मात्र तुम्हाला 70% लोकं आणखीनही तुम्हाला खरं मानतात, YouTubeच्या बातम्या खऱ्या मानतात आणि आणखीनही तुमच्यावर विश्वास ठेवतात. प्रत्येक वेळेस विश्वासघात केल्यानंतर एक दिवस लांडगा आला रे आला अशी कथा तुमची बनल, आमची बनल आणि तुमच्यामुळं आम्हालाही भरडल्या जात होतं. थोडं तरी विश्वासानं, थोडं तरी जेन्युइन खरं सांगत जा. 24,000पर्यंत बोनस द्यायला तुम्ही घरचं रान विकलं का रे? काय बोलता, कशामुळे बोलता, एवढं का खोटं सांगायचं असतं प्रत्येक वेळेस? 10 व्हिडिओ वेगवेगळे टाका, वेगवेगळ्या अडचणी सॉल्व्ह करा लाडक्या बहिणीचे, तुम्हाला व्ह्यूज भेटतील. मात्र तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळं पाहिजे असं करू नका, भावनेशी खेळू नका. आणि लाडक्या बहिणींनो, कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही ठेवायचा हे मात्र परत एकदा ठरवा. 10 जणींपर्यंत तरी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणीच्या डोळ्यात अंजन गेलं पाहिजे. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.